यापुढील मार्गदर्शनासाठी आपल्या या बार्टीच्या संपर्क अधिकारी माननीय लीना कीर्तिकर मॅडम आहेत, त्या प्रस्तावित करतात.
नमस्ते, नमो बुद्धाय, जय भीम. आज 76व्या संविधान दिनानिमित्त आपण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय स्मारक महाड आणि बार्टी पुणे व क्रांतीभूमी संगीत संस्था महाड यांच्या संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम इथे पार पडतोय. तर जास्त वेळ ऑलरेडी 2:30 वाजून गेले, जास्त वेळ न घेता मी ज्या आपल्या महाडमध्ये जे शासकीय योजना आहे, ज्या म्हणजे आपल्या महाराष्ट्रीय स्मारकाला IBPS coaching classes आहे, तर एक शोकांतिका सांगायला लागते की 120 मुलांची नोंद होते आणि त्यातले 60 विद्यार्थी रेग्युलर येतात आणि त्याच्यानंतर 20 मुलं फक्त अनुदान घेतात. म्हणजे याच्यामध्ये आपल्या विद्यार्थ्यांची जी अवेअरनेस आहे किंवा केवळ अनुदान हे फक्त पैशासाठी न वापरता त्याच्यातून आता जसं साक्षीनं आपलं सक्सेसफुल केलेलं आहे आपलं ध्येय, त्याच पद्धतीनं मला इथं बसलेल्या लोकांना सांगावंसं वाटते की असे जे काही तुमचे कॅन्डिडेट्स असतील किंवा उमेदवार असतील जे ग्रॅज्युएशन झाले, चांगले चांगले MSc वगैरे खूप छान झालेले आहेत, तर तशा मुलांना आपल्या शासकीय योजनामध्ये अधिकारी कसा बनवता येईल याचं थोडं घरच्यांनी पण जबाबदारी घेतली पाहिजे आणि तशा जे मुलं तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये येतील तर त्यानुसार ह्या राष्ट्रीय स्मारकमध्ये यायला सांगा. इथे एका विद्यार्थ्याला 36,000चं अनुदान आपण देतो. जसं बार्टी काम करते तसंच महाज्योती काम करते, जी OBC साठी काम करते, ओपनसाठी सारथी करते, अशा वेगवेगळ्या संस्था बार्टीच्या धर्तीवर काम करतात. तर मुद्दामून आवर्जून सांगण्याचा हा तात्पर्य आहे की इथून पुढे आता एक नवीन बॅच चालू होईल IBPS coaching क्लासची, तर जेवढे जेवढे तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये विद्यार्थी असतील तर त्यांना नक्कीच राष्ट्रीय स्मारकमध्ये कॉन्टॅक्ट करायला सांगा. दुसरी गोष्ट, आपल्याकडे विपश्यना सेंटर आहे. आत्ता मी बघितलं आपली पूजापाठ आहे, फक्त आपल्याला तीनच पंचशील थोडंच पाठ आहे, सगळ्यांना पाठ नाही आहे. जे बौद्धाचार्य पुढं बोलतात त्यांच्या पुढं आपण नुसतं सूर लावतो नाही का, पण बुद्धिझम नेमकं काय आहे की विपश्यना म्हणजे नेमकं काय आहे हे आपल्याला ॲक्च्युअलमध्ये आर्यमौन किंवा प्रज्ञा समाधी हे जे भगवान बुद्धांनी सांगितले, फक्त लग्नाच्या पत्रिकेवर दिसतं प्रज्ञाशील करुणा, हे काय आहे हे काहीच माहीत नाही. मग आपल्या इकडे राष्ट्रीय स्मारकामध्ये पुणे विपश्यना समिती अंतर्गत बार्टीकडून जिप्सी सेंटर चालवतं विपश्यना सेंटर. हे महिलांसाठी एप्रिल मे जूनसाठी चालू असतं. लोकलवाल्यांना डायरेक्ट प्राधान्य आहे, लोकलवाल्यांना डायरेक्ट प्राधान्य आहे. आपण 6 महिने जरी रजिस्ट्रेशन केलं तरी आपला नंबर लागत नाही, पण महाडकरांसाठी वेगळी विशेष आपण आयोजित करतो. पण तरीही लोकांना आपल्या बौद्ध धर्माचा किंवा आचरणात आणण्याचं विपश्यना नेमकं काय आहे हे माहीत नाही. तर जास्तीत जास्त महिलांना मी विनंती करते आणि तुमच्याही कोण कोण कॉन्टॅक्टमध्ये असतील महिला तर त्यांनाही सांगा की इकडे एप्रिल मे जूनला लेडीज शिबिर असतात, अदरवाईज सगळे जेंट्स शिबिर असतात. तर एक आवर्जून सांगण्याचा हा आत्ताच आहे की विपश्यना शिबिर जास्तीत जास्त केल्यानंतर मग प्रज्ञा, शील, करुणा, आर्यमौन हे काय हे आचरणात आपण ॲक्च्युली 10 डेजमध्ये वापरतो. तर परत एकदा ते विनंती करते की त्यांनी यावं. दुसरी गोष्ट, आमच्या ज्या भगिनी आहेत, आमच्या कर्मचारी, आम्ही आता सगळ्यांनी म्हटले की कलाकार हा नेहमी कलाकार असतो, त्याला इज्जत म्हणजे रिस्पेक्ट असतेच. तर आमच्या ज्या भगिनी कर्मचारी आहेत ते 40 ते 50च्या वयोगटातले आहेत आणि ऑन the spot आम्ही डान्स बसवला आहे की एवढा आम्हाला हुरूप आहे की आज संविधान दिन आहे, त्या संविधानाचा जल्लोष आम्ही या कर्मचाऱ्यांमार्फत आम्ही डान्स बसवला आहे. तर नियोजन आयोजनाच्या कमिटीला विनंती करते की त्यांचा छोटासा डान्स आहे 5 मिनिटाचा, तोही करवण्यात यावा. आणि आपल्या कर्मचाऱ्यांना नेहमीच मी बोलण्याची संधी देते. तर आपले 2 कर्मचारी आहेत, त्यांनी आपले मनोगत व्यक्त करायचे. जास्त वेळ न घेता मी इथेच थांबते.